शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची टोकन पद्धतीने लागवड करून एकरी वीस ते बावीस क्विंटल उत्पादन घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी होणार आहे. नमस्कार, मी अमरसिंह लोमटे, सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेस तर्फे सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण टोकन पद्धतीनं तूर पिकाची लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पुढील सर्व बाबींविषयी चर्चा करणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे तूर पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती. सर्वप्रथम पाहूया या पिकाला लागणारी जमीन, त्याच पद्धतीनं जमिनीची पूर्व मशागत याबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, तूर पिकासाठी मध्यम ते बारीक परंतु पाण्याचा योग्य प्रकारे निचरा होणाऱ्या जमिनीची आपल्याला टोकन पद्धतीसाठी निवड करायची आहे. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये जमिनीची खोल नांगरणी करून एक एकर क्षेत्रासाठी चार ते पाच टन चांगला कुजलेला शेणखत किंवा गांडूळ खत किंवा कोंबड खत, ऊसाची मळी किंवा कंपोस्ट खतचा आपल्याला वापर करायचा आहे. हा खत कुळवाची पाळी मारून शेतामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. जर सेंद्रिय खतांचा वापर करणं शक्य नसेल तर आपण उन्हाळ्यामध्ये ताक किंवा डेंच्यासारखं हिरवळीचं पीक लावून ते जमिनीमध्ये गाळून देखील आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवू शकतो. याच्यामुळं आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढणार आहे, जमिनीतील उपयुक्त जीवाणूंची संख्या वाढणार आहे, उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आपल्याला आपल्या जमिनीचं माती परीक्षण करणं देखील गरजेचं आहे. माती परीक्षण केल्यानंतर आपल्या पिकाला लागणाऱ्या अन्नद्रव्यांचं आपल्याला व्यवस्थित व्यवस्थापन करता येणार आहे. यानंतर पाहूया वाण निवड, वाणांची निवड याबद्दल माहिती. टोकन पद्धतीसाठी वाणाची निवड करताना आपल्याला चांगली रोगप्रतिकारशक्ती असणारे वाण, त्याच पद्धतीनं मरोग तसेच वांज रोगास सहनशील असणाऱ्या वाणांची निवड करायची आहे. वाणांची निवड करत असताना आपापल्या स्थानिक वातावरणात तग धरणारे वाण, चांगली रोगप्रतिकारशक्ती असणारे वाण, त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये चांगला बाजारभाव मिळणाऱ्या वाणांची निवड करायची आहे. तूर पिकामध्ये वाणांची निवड करताना याच्यामध्ये काही लाल दाण्यांचे तर काही पांढऱ्या दाण्यांचे वाण आहेत. यामध्ये काही कृषी विद्यापीठाने संशोधित केलेले वाण आहेत तर काही खाजगी कंपनीचे वाण आहेत. तर टोकन पद्धतीसाठी आपल्याला गोदावरी म्हणजेच बी डी एन दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस हे वाण, बी डी एन सातशे अकरा, बी डी एन सातशे सोळा, बी एस एम आर सातशे छत्तीस, बी एस एम आर आठशे त्रेपन्न, फुले तृप्ती, रेणुका, फुले राजेश्वरी, पी के व्ही असलेशा, कर्नाटकी तूर. त्याच पद्धतीनं खाजगी कंपन्या जसे अंकुर कंपनीचे चारू व्हरायटी, निर्मल सीड्स, दप्तरी सीड्स या कंपनीच्या वाहनांची देखील अभ्यास करून आपण टोकन पद्धतीसाठी निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगत असलेली माहितीचा प्रयोग आपण अर्धा ते एक एकर क्षेत्रावर करायचा आहे. ह्या वर्षी चांगले उत्पादन मिळाल्यानंतर पुढील वर्षात तुम्ही तूर पिकाच्या क्षेत्रामध्ये अधिक प्रमाणात वाढ करू शकता. यानंतर पाहूया बीज प्रक्रियेविषयी माहिती. बियाण्याचे जमिनीतील हानिकारक बुरशी तसेच कीटकापासून संरक्षण करण्यासाठी बियाण्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला बुरशीनाशक तसेच कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करायची आहे. बियाणे सावलीला थोडे सुकू द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला रायझोबियम तसेच स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणूची बीज प्रक्रिया करायची आहे आणि शेवटी आपल्याला ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची देखील बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळं तुरीच्या उत्पादनात पंधरा ते वीस टक्के म्हणजे एक ते दीड क्विंटलनं वाढ होणार आहे. यानंतर पाहूया लागवडीचा कालावधी, लागवडीची पद्धत, त्याच पद्धतीनं एकरी बियाणे प्रमाण याविषयी माहिती. मे मध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये पूर्वमोसमी पाऊस चालू झाल्यानंतर आपल्याला शेवटची पाळी मारण्या अगोदर जमिनीमध्ये रासायनिक खतांचा बेसल डोस टाकायचा आहे. तर बेसल डोस टाकताना आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार खतांचा डोस टाकायचा आहे. ज्या शेतकरी बांधवांकडं पुरेशा प्रमाणात सेंद्रिय खत नसेल किंवा आर्थिक बजेट नसेल त्या शेतकरी बांधवांनी एक ते दीड ट्रॉली सेंद्रिय खत त्याच पद्धतीनं त्याच्यामध्ये रासायनिक खत मिक्स करून बेड तयार करत असताना बेडमध्ये भरून घ्यायचा आहे. उदाहरणादाखल देखील मी तुम्हाला एक खताचा डोस सांगतो. शेवटची पाळी मारण्यापूर्वी जमिनीमध्ये एक ते दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट खत, त्याच पद्धतीनं आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार वीस वीस झिरो तेरा डी ए पी, बारा बत्तीस सोळा दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा किंवा नऊ चोवीस चोवीस या खतापैकी एखादा ग्रेड अर्धी ते एक बॅग सुपर फॉस्फेट खतामध्ये मिक्स करायचा आहे. हा खत शेतामध्ये समसमान फेकून टाकायचा आहे. त्यानंतर एक कुळवाची पाळी मारायची आहे. टोकन करण्याच्या दहा ते पंधरा दिवस आधी आपला बेड तयार करून घ्यायचे आहेत. जूनमध्ये अति पाऊस झाल्यानंतर अति पावसामध्ये बेड तयार करणं आपल्याला शक्य नसतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपापल्या जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला दोन झाडातील त्याच पद्धतीनं दोन ओळीतील अंतर निश्चित करायचं आहे. आपली जमीन मध्यम तसेच हलकी असेल तर आपल्याला दोन ओळींमध्ये सात ते आठ फुटाचं अंतर ठेवायचं आहे. त्याच पद्धतीनं जो दोन झाडांमध्ये दोन ते अडीच फुटाचं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. सात फुटी बेड तयार करण्यासाठी आपला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं साडेतीन फुटाचा बेड पाडायचा आहे. साडेतीन फुटाचा बेड पाडल्यानंतर एक बेडमधला रिकामा ठेवून दुसऱ्या बेडवर टोकन करायचे आहे. म्हणजे एक आड एक आपल्याला तूर टोकन करायचे आहे. तर टोकन करण्यासाठी आपण मजुरांच्या सहाय्यानं देखील टोकन करू शकतो. मजुरांना दोन फूट किंवा अडीच फुटाची काठी द्यायची आहे. योग्य माप धरून त्यांना एका बेडवर एक तुरीचे सिंगल वळ टोकन करायचे आहे. एका ठिकाणी आपल्याला दोन दोन बिया टोकन करायच्या आहेत. त्याच पद्धतीनं आपल्याला तुरीची आठ फुटावर लागण करण्यासाठी आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं चार फुटी बेड पाडून घ्यायचे आहेत. एक आड एक बेडवर आपल्याला तुरीची टोकन पद्धतीनं लागवड करायची आहे. तर आपण टोकन यंत्राच्या सहाय्यानं देखील तुरीची लागवड करू शकतो. या पद्धतीनं टोकन यंत्राच्या सहाय्यानं किंवा मजुरांच्या सहाय्यानं देखील आपण बेडवर एक वळ तुरीचे टोकन करू शकतो. तर बघा, हलक्या मध्यम जमिनीसाठी दोन वळीमध्ये सात ते आठ फुटाचा अंतर ठेवायचा आहे. सात फुटाचा अंतर ठेवल्यानंतर मध्ये जो साडेतीन फुटाचा बेड शिल्लक राहतो किंवा आठ फुटाचा अंतर ठेवल्यानंतर मध्ये जो चार फुटाचा बेड शिल्लक राहणार आहे, पावसाळ्यामध्ये आपल्या पिकामध्ये तण येणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगतो की मधला जो साडेतीन किंवा चार फुटाचा बेड आहे आपला, त्याच्यावर आपल्याला टोकन यंत्राच्या सहाय्यानं सोयाबीन सारखं, मूग किंवा उडदासारखं पीक आपल्याला त्याच्यावर टोकन करायचं आहे. तर अकरा इंच अंतरावर सोयाबीन टोकन करायचं असेल तर अकरा इंच अंतरावर तीन ते चार बिया आपल्याला टोकन करायचे आहे. त्याच पद्धतीनं मूग आणि उडदाची आंतरपीक म्हणून जर बेडवर मधल्या लागण करायची असेल तर अकरा इंच अंतरावर चार ते पाच बिया एका ठिकाणी आपल्याला टोकन यंत्रानं टोकन करायचे आहे. आंतरपिकामुळं आपलं तण दबलं जाणार आहे. त्याच पद्धतीनं अतिरिक्त उत्पन्न देखील आपल्याला त्याच्यापासून मिळणार आहे. एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला एक ते सव्वा किलो बियाण्याचा वापर करायचा आहे.
तर हे झालं आपलं हलक्या तसेच मध्यम जमिनीत तूर लागवडीसाठी तंत्रज्ञान. त्याच पद्धतीनं आपली जमीन भारी, काळी, खोल, कसदार असेल तर आपल्याला तुरीच्या दोन ओळीमध्ये दहा ते बारा फुटाचं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. त्याच पद्धतीनं दोन झाडांमध्ये आपल्याला तीन ते साडेतीन फुटाचं अंतर ठेवायचं आहे. दहा फुटावर तुरीची लागण करण्यासाठी आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं पाच फुटी बेड पाडून घ्यायचे आहेत. तर बेडवर आपल्याला एक आड एक लागण तुरीची करायची आहे, जेणेकरून दोन ओळीमध्ये दहा फुटाचं अंतर राहील. त्याच पद्धतीने मजुरांच्या सहाय्याने आपल्याला तीन फुटे किंवा साडेतीन फुटे त्यांना काठीचं माप द्यायचं आहे. त्यानुसार एका ठिकाणी दोन दोन बिया मजुरांच्या सहाय्यानं तुम्ही टोकन करून घेऊ शकता किंवा टोकन यंत्रानं जर करायचं असेल तर दीड फुटाची टोकन यंत्राला आपल्या सेटिंग आहे. दर दीड फुटाला तुम्ही दोन दोन बिया टोकन करायच्या आहेत. बियाणं उगवल्यानंतर दहा ते पंधरा दिवसाच्या दरम्यान मधले दोन दोन झाडं काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली दर तीन फुटावर तुरीची दोन झाडं राहणार आहेत. तर या पद्धतीनं बघा दहा फुटावर लागण होणार आहे. त्याच पद्धतीनं बारा फुटावर जर लागण करायची असेल तर आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं सहा फुटी बेड पाडून घ्यायचे आहेत. एक आड एक बेडवर आपल्याला तुरीची टोकन पद्धतीने लागवड करायची आहे. एकच ओळ आपल्याला एका बेडवर टोकन करायचे आहे. तर मधलं जे आपलं अंतर राहणार आहे पाच फूट किंवा सहा फुटाचा बेड, जर पाच फुटी बेड असेल तर त्याच्यावर सोयाबीन, मूग तसेच उडदाच्या दोन आपल्याला ओळी टोकन करायच्या आहेत. त्याच पद्धतीनं सहा फुटाची जी सरी आहे तुमची बारा फुटी तूर तूर लागवडीमध्ये, तर सहा फुटाच्या बेडवर आपल्याला तीन ओळी सोयाबीन, मूग किंवा उडदाच्या टोकन करायचं आहे. तर या पद्धतीनं बघा दहा फुटी बारा फुटी बेडवर तुरीची टोकन पद्धतीनं लागवड करण्यासाठी आपल्याला एक ते सव्वा किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीनं शेतकरी मित्रांनो टोकन पद्धतीनं तुम्हाला टोकन पद्धतीनं बियाण्याची लागवड करायची आहे. यानंतर पाहूया आंतरमशागत याबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी आपल्याला सतरा दिवसापासून पंचवीस सव्वीस दिवसापर्यंत आपल्याला तणनाशकाचा वापर करून आपण तणांचं नियंत्रण करू शकतो. तूर तसेच सोयाबीन टोकन केलेलं असेल तर आपण शाखेत या तणनाशकाचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीनं तूर पिकामध्ये मूग किंवा उडदाचं आंतरपीक जर घेतलेलं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी इमिजा थायपर अधिक टार्गा सुपर हे दोन तणनाशक मिक्स करून फवारणी करायची आहे आणि तणांचं नियंत्रण करायचं आहे. त्याच पद्धतीनं आपण कोळपणीद्वारे किंवा निंदणीद्वारे देखील तणांचं नियंत्रण करू शकतो. आपल्या तुरीचं पीक पंचवीस ते तीस दिवसाचं झाल्यानंतर आपल्याला बेडवर एक एकर क्षेत्रासाठी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि त्याच्यामध्ये बेन्सल खत मिक्स करायचा आहे. हा खत बेडवर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बैलांच्या सहाय्यानं आपल्याला कोळपणी, वखरणी, डवरणी करायची आहे, जेणेकरून आपण बेडवर टाकलेला खत मातीआड होणार आहे. तर या पद्धतीनं सुरुवातीला टोकन करण्या अगोदर, त्यानंतर कोळपणी करण्या अगोदर दोनदा आपण खत टाकणार आहोत. त्याच पद्धतीनं दोन झाडांमध्ये राहिलेलं तण आपल्याला मजुरांच्या सहाय्यानं खुरपणी किंवा निंदणी करून काढून घ्यायचं आहे. तणांचं योग्य प्रकारे नियंत्रण करायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं काम ते म्हणजे शेंडा खुडणे. तूर पिकामध्ये अधिकाधिक फुटवा होण्यासाठी, त्याच पद्धतीनं फळफांद्याची संख्या वाढण्यासाठी आपल्याला आपल्या तुरीचा शेंडा खुडणी करणं गरजेचं आहे. तर आपण तीन ते चार वेळेस तुरीचा शेंडा खुडणी करायची आहे. तर यासाठी आपल्याला शेंडा खुडणी यंत्राचा वापर करायचा आहे. तूर पिकाची पहिली शेंडा खुडणी आपल्याला आपलं पीक एक महिन्याचं झाल्यानंतर करायचे आहे. त्यानंतर दुसरी शेंडा खुडणी आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान करायची आहे. तिसरी शेंडा खुडणी साठ ते पासष्ट दिवसाच्या दरम्यान करायची आहे आणि शेवटची चौथी शेंडा खुडणी आपल्याला सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाची तूर झाल्यानंतर करायचं आहे. शेंडा खुडणी केल्यामुळं आपल्या तूर पिकाला अधिकाधिक फुटवा होणार आहे, झाड आपलं डेरेदार होणार आहे, फुलकळीची संख्या वाढणार आहे. तर या पद्धतीनं शेंडा खुडणी करायची आहे. शेंडा खुडणी केल्यामुळं आपल्या तूर पिकाच्या उत्पन्नात एकरी दोन ते तीन क्विंटलनं वाढ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, साडेतीन चार महिने झाल्यानंतर मधलं आंतर पीक आपलं ज्यावेळेस आपण काढणार आहोत त्यावेळेस आपल्या तूर पिकाला आपल्याला मातीची भर ट्रॅक्टरच्या सहाय्यानं मातीची भर देणं गरजेचं आहे. मातीची भर देण्या अगोदर आपण एक एकर क्षेत्रासाठी एक बॅग नऊ चोवीस चोवीस आणि त्याच्यामध्ये बेनसल्फ एक बॅग मिक्स करून बुडाला आपला खत टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं मातीची भर द्यायची आहे. यानंतर पाहूया पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. तूर हे खरीप हंगामात येणारे पीक असल्यामुळे या पिकाला सारखे पाणी देण्याची गरज नसते. पावसाळी हंगामात ज्यावेळेस पावसाचा खंड पडेल, पाण्याची ओढ पडेल, त्या ठिकाणी आपल्याला या पिकाला सिंचन करणं गरजेचं असतं. तर या पिकाला पाणी देण्यासाठी आपल्याला ठिबकचा वापर करायचा आहे.
त्याच पद्धतीनं या पिकाच्या काही महत्त्वाच्या आणि संवेदनशील अवस्था आहेत, त्या म्हणजे सुरुवातीची महत्त्वाची अवस्था आहे या पिकाची वाढीची आणि फुटव्याची अवस्था. तर ही अवस्था पहिल्या पंधरा दिवसापासून जवळपास शंभर दिवसापर्यंत चालू असते. त्यानंतर पुढची अवस्था आहे ती म्हणजे कळी लागण्याची अवस्था. त्यानंतर पुढची अवस्था आहे फुले लागण्याची अवस्था आणि शेवटची अवस्था आहे या पिकाची ती म्हणजे शेंगा भरण्याची, शेंगामध्ये दाणे भरण्याची अवस्था. तर ह्या शेवटच्या जी तीन अवस्था आहेत, कळ्यांची अवस्था, फुलोरा अवस्था आणि शेंगा भरण्याची अवस्था, तर ह्या अतिशय संवेदनशील अवस्था आहेत. या अवस्थेमध्ये आपल्याला पाण्याची ओढ किंवा ताण पडू देऊ नये, तर यासाठी आपल्याला ठिबकच्या माध्यमातून गरज भासेल त्यावेळेस पाणी द्यायचं आहे. त्याच पद्धतीनं तूर पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार आपल्याला विद्राव्य खतांचा वापर करायचा आहे. यामध्ये आपण एकोणीस एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा, तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो बावन्न चौतीस तर यासारख्या विद्राव्य खतांचा आपल्याला दर पंधरा ते वीस दिवसाच्या अंतरानं दोन किलो तीन किलो अशी विद्राव्य खतं आपल्याला ठिबकद्वारे सोडायचे आहे. त्याच पद्धतीनं फुलाच्या अवस्थेमध्ये आपल्याला कॅल्शियम बोरॉनचा वापर करायचा आहे. सुरुवातीला आपल्याला लागवड केल्यानंतर ह्युमिक ॲसिडचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं वाढीच्या अवस्थेनुसार I B A six B A या संजीवकाचा शेंगा फुगण्यासाठी शेंगा भरण्याच्या अवस्थेत जी ए या संजीवकाचा वापर करायचा. ठिबकच्या माध्यमातून सूक्ष्म अन्नद्रव्याचा, त्याच पद्धतीनं एन पी के जीवाणूचा वापर देखील उत्पादन वाढीसाठी करायचा आहे. उत्पादन वाढीसाठी आपण स्लरीचा देखील वापर करू शकतो. या पिकाला नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी द्यायचं आहे, जेणेकरून मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये, तसेच आपली तूर वांबाळू नये. मर रोगासाठी आपल्याला ठिबकच्या माध्यमातून दर एक महिन्याला रोकोसारखं बुरशीनाशक रेडोमिल गोल्ड असेल, ट्रायकोडर्मासारखी जैविक बुरशी असेल किंवा ब्ल्यू कॉपर असेल, मर लागू नये यासाठी आपल्याला ठिबकच्या माध्यमातून बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. विक्रमी उत्पादन काढण्यासाठी ठिबकचा वापर करणं गरजेचं आहे. फुलोरा अवस्थेमध्ये तूर पिकाला अधिक पाणी देणं टाळायचं आहे. यानंतर पाहूया कीड व रोग व्यवस्थापन, त्याच पद्धतीनं फवारणी व्यवस्थापन याबद्दल माहिती आहे. तूर या पिकावर सुरुवातीच्या काळामध्ये पाने गुंडाळणारी आळी, पाने खाणारी आळी, केसाळा अळी, मारुका अळी, त्याच पद्धतीनं मावा, पिसारी पतंग, शेंगमाशी, खोडमाशी, पटेरी भुंगेरे तर या प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव होतो. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करायचा आहे. शेतामध्ये एकरी तीन ते चार कामगन सापळे आपल्याला लावायचे आहेत. फवारणीमध्ये निंबोळी अर्काचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं या पिकावर तांबेरा, बुरी, पानावरील बुरशीजन्य ठिपके, मरोग, वांजरोग तसेच करपा या रोगाचा प्रादुर्भाव आढळून येतो. तूर हे जास्त कालावधीचं म्हणजेच जाती परत्वे एकशे चाळीस ते एकशे ऐंशी दिवसात येणारं पीक असल्यामुळे या पिकाला पाच ते सहा फवारणीचं नियोजन करणं गरजेचं आहे. तर सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये आंतरपीक घेतलेलं असल्यामुळे सुरुवातीच्या तीन फवारण्या शंभर दिवसाच्या आत आपल्या होणार आहेत. त्यानंतर राहिलेल्या चाळीस ते पन्नास दिवसामध्ये तीन फवारणीचं नियोजन आपल्याला करायचं आहे. तर सुरुवातीला तीन फवारण्यामध्ये आपण वाढ तसेच फुटवा होण्यासाठी योग्य प्रकारच्या विद्राव्य खतांचा, कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवकाचा, त्याच पद्धतीनं निमार्काचा वापर आपल्याला करायचा आहे. दोन ते पाच टक्के कळी अवस्था झाल्यानंतर आपल्याला पुढची फवारणी घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं या पिकाला फुलोरा अवस्थेमध्ये धुई धुक्याचा प्रादुर्भाव जास्त झालेला आढळून येतो. त्याच पद्धतीनं या पिकाला फुलं लागल्यानंतर ढगाळ हवामानामुळे फुलगळ होते. त्याच पद्धतीनं फुलोरा अवस्थेमध्ये धुई धुक्याचा देखील जास्त प्रादुर्भाव आढळून येतो. त्यामुळे फुलांची गळ होऊ नये यासाठी आपल्याला फुले अवस्थेत देखील व्यवस्थितरित्या फवारणीचं नियोजन करायचं आहे. आणि शेवटची फवारणी आपल्याला शेंगा भरताना शेंगा फुगण्यासाठी, शेंगातील दाणे मोठे टपोरे वजनदार होण्यासाठी फवारणीचं नियोजन करायचं आहे. या पद्धतीनं आपल्याला पाच ते सहा फवारणीचं विक्रमी उत्पादनासाठी नियोजन करायचं आहे. सर्व फवारण्या आपल्याला तज्ज्ञांच्या सल्ल्यानं घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीनं सर्व गोष्टींचं काटेकोर नियोजन व व्यवस्थापन तज्ज्ञांच्या सल्ल्याने केल्यास व वातावरणाने साथ दिल्यास आपल्याला तूर पिकाचे टोकन पद्धतीनं एकरी वीस ते बावीस क्विंटल उत्पादन मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची टोकन पद्धतीने लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आजच Sadguru Agro Services ढोकी यांच्याशी संपर्क साधावा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं लवकरच आपले मूग तसेच उडीद टोकन करण्यासंबंधीचे व्हिडिओ देखील चॅनलवर लवकरच प्रसारित होणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. धन्यवाद.